दोन हजार एकोणावीसला वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांची युती झाली आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू व्हायला लागली की आता नेमकं राजकीय क्षेत्रात काय होणार. या संदर्भात अनेक तर्क वितर्क विणले जाऊ लागले, पण नंतरच्या काळात अनेक ठिकाणी असं पाहायला गेलं की वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमची युती जरी असली तरी मतदारांची विभागणी झालेली होती. पण मतदारांची झालेली विभागणी यामुळे अनेक ठिकाणी फायदा तर अनेक ठिकाणी तोटा असं झालं होतं. यामुळं निश्चितच पुढच्या विधानसभेच्या काळात युती तुटली, Loksabha दोन हजार चोवीस आली, अनेक समीकरणं झाले, आघाडीच्या बैठका सुरू व्हायला लागल्या आणि महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकर येतील की नाही येतील या संदर्भात अनेक चर्चाही सुरू झाल्या. अनेक ठिकाणी चर्चासत्र बोलवण्यात आले, बऱ्याच गोष्टी तर्कवितर्क सुरू झाल्या, पण सरते शेवटी एक निष्कर्ष पुढे आला आणि प्रकाश आंबेडकर स्वबळावर लढायला तयार झाले. त्यांनी स्वबळावर लढण्याची घोषणा केली. आता या सगळ्यात एक भीती सगळ्यांच्या मनात निर्माण झाली की आता दोन हजार एकोणीस प्रमाणेच जर समीकरणं जर असली तर वंचित बहुजन आघाडीमुळं किती आणि कोणाचा तोटा होणार. पण प्रकरण वेगळंच निघालं, निकाल समोर आले आणि वंचित बहुजन आघाडीचा कुठेही मोठा प्रभाव पाहायला मिळाला नाही. किंबहुना काही एक दोन जागा सोडल्या, म्हणजे अकोल्याची जागा सोडली तर बहुतांश ठिकाणी डिपॉझिट जप्त व्हायची वेळ आली. पण आता विधानसभा समोर असताना नेमकं काय करणार प्रकाश आंबेडकर असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण अशामध्येच एक चूक शिवसेनेकडून झाली, म्हणजे ठाकरे गटाकडून झाली आणि त्याच चुकीचा धागा पकडत कुठेतरी प्रकाश आंबेडकरांनी त्या संधीचं सोनं करण्याचं ठरवलं. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी बोलता बोलता पत्रकार परिषदेत असा उल्लेख केला की आम्हाला सर्व धर्मियांनी सपोर्ट केला, पाठिंबा दिला. त्यामध्ये मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते. हे सगळं बोलत असताना कुठेही मागास जमातीचा असेल किंवा दलित समुदायाचा उल्लेख त्यांनी केला नाही आणि तोच धागा प्रकाश आंबेडकरांनी पकडून पुन्हा त्यांना टॅकल केलं. म्हणजेच लोकसभेत जे दलित मतदार महाविकास आघाडीकडे वळाले होते, संविधान धोक्यात आहे ही जी गोष्ट आहे ती विरोधी पक्षांनी मनामध्ये पेरली होती आणि कुठेतरी दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल यांच्या मनामध्ये तसं एक वातावरण तयार झालं आणि कुठेतरी प्रकाश आंबेडकर असतील किंवा ओवीसी यांच्या दोन्ही पक्षांकडे पाठ फिरवून लोकांनी महाविकास आघाडीसोबत कुठेतरी पाठिंबा दिला. आता हेच जर समीकरण पाहिलं तर तोच पाठिंबा जर परत काढून घ्यायचा असेल तर पुन्हा जातीय समीकरणं वेगळी बांधावी लागतील, याची जाणीव प्रकाश आंबेडकरांना निश्चितच आहे आणि याच गोष्टीचा फायदा ते आता घेणार आहेत असं दिसून येत आहे. आणि पुन्हा जो समाज, वंचित समाज महाविकास आघाडीकडे गेला होता तोच वंचित समाज आता परत ते आपल्याकडे ओढून घेतील. यातला हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा की केंद्रीय ज्या निवडणुका होत्या, म्हणजे केंद्राच्या ज्या निवडणुका होत्या लोकसभेच्या, त्यामधली समीकरणं वेगळी होती.
की काही झालं तरी तिथं संविधानाला धक्का लागता कामा नये म्हणून वेगळी विचार पद्धती असेल किंवा विचारशैली असेल लोकांनी बाजूला ठेवली आणि एकत्र आले. पण विधानसभेत तसं नाही आहे. राज्याची निवडणूक आहे आणि राज्याच्या निवडणुकीत जातीय समीकरणं वेगळी असणार आहे आणि याच जातीय समीकरणाला आपल्या अंगानं फिरवून घेण्यात यशस्वी होऊ शकतात का प्रकाश आंबेडकर, असं अनेक ठिकाणी बोललं जात आहे. निश्चितच ज्या पद्धतीनं ते वातावरण फिरू पाहतायत, महाविकास आघाडीकडून कुठेही दलित मतदारांची किंवा मागास घटकांची जी काही पाठिंबा मिळाला आहे त्यांचा कुठेही उल्लेख झाला नाही आणि हाच न झालेला उल्लेख vanchit बहुजन आघाडी क्रमाक्रमानं करून घेतील, आपल्या फायद्यानुसार करून घेतील असंही दिसतंय. आता निश्चितच येणारी समीकरणं कशी असतील आणि उद्धव ठाकरेंनी केलेली चूक, बोलण्यात झालेली गडबड असेल, याचा किती फायदा वंचित बहुजन आघाडीला भेटेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.